राहुल दादा, नमस्कार.
पाठवतो मी. नमस्कार.
फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन. एक मानाचं मैदान आणि मानाच्या मैदानामध्ये खरंच आपल्या मथुरने करून दाखवलं आणि एक हिंदी केसरी किताबाचा मानकरी.
<laughs>
खरोखर या मैदानाला एक वेगळी शोभा आणि एक वेगळाच आनंद आज बघायला भेटला. काय बोलताय आज?
आनंद वाटतंय का तुम्ही मुंबईवरून सातारामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून आमची माहिती देता, आमच्यासोबत येता, अखंड महाराष्ट्रभर आमचं नाव करता. सगळ्यात आधी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि आज मथुरने जे काही करून दाखवलं ते तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र बघणारच आहे.
हम्म. बरोबर.
शेर कभी <laughs> आता काय आहे ते शायर शोर शायर आहे, ते चांगल्या नाही वाटत बोलायला.
हम्म.
प्रत्येकाचा वेळ आणि टाइम असतो.
बरोबर आहे.
मथुरने काय आहे ते करून दाखवलं आणि आज मला खूप आनंद झाला.
गाजवलेला आणि अजूनपर्यंत गाजवतोय खरोखर म्हणजे.
मैदान सगळे गाजवल्यात, आता पण गाजवतोय. अपेक्षा नसताना सुद्धा अखंड महाराष्ट्राचे मन जिंकतोय.
हम्म.
आणि ज्या कोणी गाड्या मारल्या असतील आमच्या, त्या गाड्या मारायच्या आमच्या धमक आहे. आम्ही 5 वर्ष झाले या मुंबईमध्ये, 5 वर्ष सलग बिनजोडमध्ये पलतोय.
हम्म.
मैदान सोडून कधी गेलो नाही.
हां.
एक गाडी केली आणि कुठेतरी पळून गेलो असं कधीच केलं नाही. कोणताही गाडा मला असू द्या, माझ्याकडनं उद्या चान्स मागावी, माझ्यासोबत उद्या बिनजोड जमवावी, माझी कधी तयारी छाती ठोकपणे. मी कधी ते चान्स बिन्स या सगळ्या गोष्टी हे नाही करत. खाली आम्ही डोक्यात ठेवतो, जेव्हा आमच्यासोबत आम्ही जेव्हा मैदानात असणार तेव्हा नाव फिरवायची तयारी ठेवतो, ताकद ठेवतो आणि त्याची गाडी मारायची ताकद ठेवतो.
हम्म.
कुठेतरी भेटतोच कोण ना कोण, म्हणून कधी जितल्यानंतर जास्त हायपर नाही व्हायचं ना, काहीतरी तोंडातून बोलून नाही जायचं.
बरोबर.
आता मी आजही बोलू शकतो.
बरोबर.
त्याला माझे सगळे स्वप्न झाले पूर्ण, सगळे स्वप्न माझे पूर्ण झाले. मला आज मथुर हारला तरी चालेल, हे केलं तरी चालेल, मला नाही बोलायचं. मला सगळ्यांचा आदर आहे, सगळ्या नंदींचा आदर आहे, माझा प्रेम सुद्धा आहे सगळ्यांवर.
हम्म.
पण आपण बघा, आज मी जितलो, उद्या दुसरा कोणी जितेल, परवा मी जितेल वापस. या सगळ्या गोष्टी हारजीत होत राहतात. उद्या आपण पहिल्याच सुद्धा पळू.
हम्म.
पण खाली आपलं बोलणं चालणं त्या प्रेडला आपल्या मुलं कोणी दुखावला नाही पाहिजे.
बरोबर.
आपण त्या सगळ्या गोष्टी नाही केल्या. आज मी काय नाही करू शकत या मैदानामध्ये, काही करू शकतो, बोलू ते करू शकतो, बोलू ते बोलू शकतो, पण काय व्हॅल्यू आहे त्याला?
हम्म.
बस त्या मथुरचा माझ्यावर आशीर्वाद आहे, प्रेम आहे चाहत्यांचा, त्यांच्याच आशीर्वादाने मी तुमच्यासोबत बोलतोय सगळ्या गोष्टी.
दादा, आज ना गटाला गाडी पळाली तेव्हा कुठून कुठेतरी ना फॅन फॅमिली थोडीशी एक प्रश्नचिन्ह उभा करत होती, पण जेव्हा जेव्हा दादा मी बघितलंय ना तुम्ही मैदानात असताना एक कान मंत्र देत आहे.
गटाला गाडी आणायचीच नव्हती जास्त. गटाला गाडी आपल्याला पाहिजे तशी आणायचीच नव्हती.
हां.
गटाला आपल्याला आरामशीरच पळवायची होती, कारण की गटाला गाड्या तेवढ्या टॉपच्या नव्हत्या, दोनच गाड्या होत्या.
हम्म. हम्म.
पण कोण कोणाला कमी नसतं समजायचं याच्यामध्ये. तर गाडी आपण ड्रायव्हरनी म्हणजे एकदम जास्त याच्यामध्ये नाहीत बाबा, पण हा नॉर्मली, पण तरीसुद्धा मी त्याला बोललो फायनलला, सेमीला तू बसू नको, तू काही गाडी चांगली नाही हाकलत.
हां, आपलं नॉर्मली हाकलले.
म्हणजे असा मुद्दा म्हणून आता मी बोललो, अच्युतला घरी पाठवलाय, अच्युतला घेऊन येतोय, पोरगा निघालाय आता अच्युतला घेऊन, तू बसू नको आता, कॅन्सल तुझा.
हां, म्हणजे कान मंत्र असं हां.
तो बोलतो, दादा, ही गाडी मी काही सोडणार नाही, मीच हाकलणार, मी तुम्हाला जिंकून दाखवणार.
हां.
मी बोललो, नक्की का? बोलतो, नक्की. मी बोललो, ठीक आहे, बस आता. म्हणजे एक आपल्याकडे कला पाहिजे.
दादा कुठं बरोबर.
आपण कुठे कमी पडतोय? आपण जसं नंदींना काही पळण्यासाठी गरम करतो तसं ड्रायव्हर लोकांना बी वॉच केलं पाहिजे, त्यांना बी गरम केलं पाहिजे.
बरोबर. हम्म. कुठून कुठेतरी या गोष्टी आपल्याला कामा आल्या. तर आता जास्त वेळ नाही येणार. शेवटचा आज मी एवढी लोक बघता, मथुरकडे बघता, काय आनंद आहे खरोखर. म्हणजे हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा मान आपल्याला भेटतोय.
आपण जास्तीत जास्त पैशासाठी कधी पळालो नाही.
कधीच नाही.
हिंदकेसरी मैदानामध्ये आलोय तो हिंदकेसरी मैदान गाजूनच गेलोय.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्राने सगळं बघितलेलं आहे मथुरची कला काय असते ती.
हम्म.
मथुर मथुर आहे. मथुर नंतर मला नाही वाटत का माझ्याकडे पण मथुरची दर्जा कोणी चालवेल आणि माझी पण इच्छा नाही होणार. मला तर असं वाटतं 2 वर्षे मथुर पळेल, त्याच्यानंतर मी क्षेत्र कदाचित बंद बी करू शकतो. कारण की आज छाती टोकपणे या सातारामध्ये येतोय तर त्याच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे का हा मला नर्वस तर नाही करणार.
हम्म. दादा, जाता जाता निंबाळकर सरांबद्दल बोलून जाणार, कारण का जेव्हा जेव्हा आपल्याला कुठेतरी या मैदानामध्ये गरज होती तेव्हा.
सरांबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. सरांची दर्जा आपल्या मनामध्ये काहीतरी वेगळीच आहे. वेळ येईल तेव्हा सगळ्या गोष्टी अखंड महाराष्ट्राला दिसतील. सरांवर प्रेम होता, आहे, कायम राहील. आपण कायम निष्ठेनेच राहणार ना, आपला गेलेला शब्द ना वचन तो कायम बाळगणार. जय श्रीराम.
शुभेच्छा दादा तुम्हाला. जय श्रीराम.